बंद करा. मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या शाळेच्या भिंतीवर तुम्ही बघताय की वारांची नावं दिलेली आहेत. आठवड्यातले जे वार आहेत ते वार आपल्यासमोर दिसत आहेत. ठीक आहे. पहिला वार जो आहे सोमवार, मंडे, इंग्रजीमध्ये त्याला मंडे असं म्हणतात. ठीक आहे. हे छोट्या मुलांसाठी आहे. सोमवार, सोमवारला इंग्रजीमध्ये मंडे असं म्हणतात. नंतर आहे मंगळवार, मंगळवारला ट्यूजडे असं म्हणतात. नंतर आहे बुधवार, बुधवारला वेनसडे असं म्हणतात. नंतर आहे बुधवार नंतर येतो गुरुवार, गुरुवारला इंग्रजीमध्ये थर्सडे असं म्हणतात. आणि गुरुवार नंतर येतो आपला फ्रायडे, शुक्रवार, शुक्रवारला इंग्रजीमध्ये फ्रायडे असं म्हणतात. तर फ्रायडे शुक्रवार नंतर येतो तो शनिवार आणि शनिवारला इंग्रजीमध्ये सॅटरडे असं म्हणतात. आणि सॅटरडे नंतर म्हणजे शनिवार नंतर सगळ्यांच्या आवडीचा वार म्हणजे सुट्टीचा वार म्हणजेच रविवार म्हणजे संडे, त्याला इंग्रजी संडे असं म्हणतात. अतिशय छान अशी आपली भिंत रंगवलेली आहे. ठीक आहे. केलं पॉज. नंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी एक झाड काढलेलं आहे, मस्त बघा हिरवळ आहे. ठीक आहे. आणि या झाडा माहिती आहे का झाडाला काय कसे काय लटकवलेलं आहे कळतं की तुम्हाला? बघा, ही आहेत विद्यार्थी मित्रांनो, ही आहेत मराठी महिने. आपण जे म्हणतो ना जानेवारी फेब्रुवारी, हे इंग्रजी महिने आहेत. कोणते महिने आहेत? इंग्रजी महिने. पण हे जे आहेत झाडाला लटकवलेले हे आहेत मराठी महिने. बघा तुम्हाला म्हणून दाखवतो मराठी महिने मी. बघा, पहिला महिना चैत्र, नंतर वैशाख, नंतर येतो ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. हे एकूण बारा महिने. कोणते महिने? मराठी बारा महिने.